लिपिक अपहरण प्रकरणी आदमापूर बाळूमामा मंदिर ट्रस्टचे कार्याध्यक्ष विश्वस्तासह सहा जणांवर गुन्हा. आदमापूर येथील प्रसिद्ध बाळूमामा मंदिर ट्रस्ट पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. देवस्थानच्या लिपिकाला खोटे प्रोसिडिंग लिहायला भाग पाडत त्याचे अपहरण आणि धमकी दिल्याच्या आरोपावरून कार्याध्यक्ष आणि विश्वस्तासह सहा जणांवर भुदरगड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी बाळूमामा देवालय न्यासाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण बाबुराव होळगे, विश्वस्त विजय विलास गुरव आणि आनंदा मारुती पाटील या तिघांना अटक केली असून नामदेव आबासो पाटील, मारुती ज्ञानदेव पाटील आणि विनायक कुंडलिक पाटील हे तिघे फरार आहेत. फिर्यादी अरविंद गणेश स्मार्त, वय बावन्न, राहणार गारगोटी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सत्तावीस ऑक्टोबर रोजी आरोपींनी त्यांचे गारगोटी बसस्थानकातून अपहरण करून फये येथील हिलटॉप रिसॉर्टवर नेले. येथे त्यांना जीवे मारण्याची धमकी देत ट्रस्टच्या बैठकीतील खोटे प्रोसिडिंग तयार करण्यास भाग पाडले. फिर्यादीवर निढोरी येथील गटक्रमांक चारशे एकोणचाळीस मधील एकोणचाळीस पूर्णांक पन्नास गुंठे जमीन खरेदीबाबत ठराव नोंदवणे तसेच नवीन विश्वस्त व वकिलांची नावे सल्लागार म्हणून दाखल करण्यासाठी दबाव आणला. या घटनेने भक्तांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून भुदरगड व कागल तालुक्यात खळबळ उडाली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गोरे व सहाय्यक फौजदार एम बी मगदूम करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.